आलोय माझ्या महाराष्ट्रात पस्तीस सभा लागल्या पण काही ना मर्दाची फोज काल परवा म्हणाली उद्धव साहेब कुठल्या रस्त्याने जातात कसं जातात बघतोच अडवूनच धावतो मी त्यांना चॅलेंज आवाहन करतोय ज्या ज्या मनगटात ज्ञाट आणि खरंच मर्द असेल तर उद्धव साहेबांना अडवून दाखवा शरद कुळीची गाडी सर उद्धव साहेबांच्या पुढे असेल तेली साहेब तुमचा विजय निश्चित आहे काळजी करू नका ही बिहन सगळ्यांनी वळवून टाकलेला आहे आता हे मला अजून कोणत्या तर फकड्याने किती मोठं फाडकाम केलं मला वाटलं ऑपरेशन चालवलं काय इकडे बघितलं दवाखाना तर कुठं दिसला नाही मग त्यावेळेस मला कळलं गे अरे इथं दवाखान्याची व्यवस्थाच नाही गद्द काय चुकलं आमच्या उद्धव साहेबांचं काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा अरे काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा कोरोनाच्या काळामध्ये उद्धव साहेब आजारी असताना उद्धव साहेब बेडवर झोपलेली असताना उद्धव साहेबांना उठता बसता येत नव्हतं उद्धव साहेबांना स्वतःच्या हाताने अन्न खाता येत नव्हतं असा कोरोनाचा महाकाळ या महाराष्ट्रात आला होता आणि त्यावेळेस उद्धव साहेब मरणाच्या दाडत होत उद्धव साहेब मरणाच्या दाडत असताना महाराष्ट्रात ते अठरा बट बारा बोलत बहुजनाचा आपला समाज जिवंत राहिला पाहिजे कोरोना होऊन कुणी मेला नाही पाहिजे हे साहेबांनी काळजी त्यावेळेस घरात बसून घेतली अरे आराम खोरा तुम्ही रात्रीचा दिवस चोवीस तास केला अडीच वर्षात काय दिवस साहेब तुम्ही मला काय सांगितले माहितीये म्हणून सगळे बॅग भरून ठेवले तिकडं नेऊन टाकतोय राजा हो थोड राजकारण जाऊ द्या रे तिकडं पण परिस्थिती बायकाने परिस्थिती बघा लोकशाहीचा था घात झाला लोकशाही संपलेली आहे तुम्हा तुम्हा आम्हाला तोंड या देखील यापुढे शिल्लक राहणार नाही तुमच्या माहितीसाठी सांगतो मी रात्री सात साडेसात वाजता इथं आलो या नामर्दाच्या फौजनी शरद कुळी लागाई नोटीस दिली का रे तुमची एवढी तला तरा त्याला फाटली का मला नोटीस देत आहे ठीक आहे ओके पोलीस यंत्रणेचा आम्ही आधार करतोय आणि याच्या पुढं पण करणार पण मला एक सांगायचं आहे का ती कुत्री एवढी भोकते ते त्यांना कधी नोटीस नाही दिली तिथं काय तुचते या नोटीस तिथं नोटीस चालत नाही अरे त्यांच्या तोंडाला लगाम घाला त्यालाही सांगू नको अरे भुकू नको बोलू नको आणि मग मी बोलतोय त्यावेळेस काय तुमच्या बुडाला आता आग लागायला लागली मी इथं आले आल्याच लगेच तुम्ही पेट घेतला काळजी करू नका तुम्ही किती गरम जाऊ तुम्हाला थंड केल्याशिवाय सोडत नाही आदरणीय राऊत साहेब थोडं मला तुम्ही धिल्ल सोडा हो। काय होत एकदा होऊनच जाऊ द्या किती दादागिरी आहे बघूच एकदा पण ही देवासारखी माणसं येते राध्या कधी कुणावर अन्न अत्याचार केला नाही मी आज दोन अडीच वर्ष झाला साहेबांच्या संपर्कात नाही एकदा मी एवढा खतरनाक असून साहेबांनी एकदा देखील मला सांगितलं की शरद असं कर तसं कर म्हणून प्रत्येक वेळेस सांगितलं शरद अरे जाऊ दे रे, रे। नाला एक माणसाच्या नकून आधार लागू म्हणून साहेब थोडं थोडं मला ढिल सोडत जावा कधी कधी थोडं थोडं ढिल सोडत जावा काय झालं साहेब आपण मान सन्मान राखतोय घाणीत नको जायला म्हणतोय पण या गटारीत पडलेल्या दोन तीन डुकरा शिंदा वाटतय जे आम्हाला कुणी विचारतच नाही थांबा थांबा येतोय दोन तासात तिकडं काल कणकवलीत येतोय कणकवलेत काल आदरणीय पक्षप्रमुख साहेबांचं हेलिकॉप्टर तपासलं बर एवढी निवडणूक आयोगाला मस्ती चढली तुम्ही एवढ्या कायद्याच्या चकुरीत राहून काम करताय तिकडे आमच्या पोलीस ताई शूटिंग करते काढता काढा असाच त्या राण्यावर पण व्हिडिओ धरत जावा त्यांना वाट लावली सगळ्या महाराष्ट्राची तिथं कुणीच बोलत हो काय करणार पोलीस यंत्रणा हैराण झाली आहे जिल्हाधिकारी हैराण झाला एसपी झाला शासन झालं जनता झाली निवडणूक अधिकाऱ्यांनी आमच्या पक्ष प्रमुखाचा म्हणजेच शिवसेना पक्ष प्रमुख आमचा पांडुरंग उद्धव साहेबांचं हेलिकॉप्टर आणि बायक चेक करण्याचं धाडस केलंय मला या बाजार आणि अरे त्या दिल्ली वरच्या दोन माकडाच्या घरी भांडी घासणारा निवडणूक आयोग तुम्ही आमच्या उद्धव साहेबांची बॅक्स तपासता अरे शिवसेना पक्ष फोडला दोनशे पान चोरला त्यावेळेस निवडणूक आयोग अरे कुठल्या पिढ्यात शिपूड घालून बसला होता मोदीची शाशी भांडी घासत होता लय आता बोलल्यावर तिकडे परत चल हो मी थोड जाता जाता दोनच शब्द सांगतोय आता त्या परळकर डॉक्टर बस खाली पडून जोरात कानपडे आणले बघा आता केसरकरचा नाद करू नका तुम्ही बरं का राहिली सुरलेली सावंतवाडी लिल परत चालले उडून आला तर खरं सांगतो तुम्हाला तु अरे शिक्षण मंत्री झाल्यावर सगळ्या महाराष्ट्राच्या तीन तेरा न वाटता वाटतुळ केला या माणसानं अरे लहान लहान मुलं त्या शाळेत शिकते ती जिल्हा परिषदच्या शाळेत कुणाची लेकर शिकते ती केसरकरांची शिकते ती अरे त्याला राहायला घर नाही खायला अन्न अंगावर कपडे नाही डोक्याला तेल नाही पाया चप्पल नाही अशा माझ्या शेतकरी गोरगरीब कामगार कष्टकऱ्यांची लेकरं शिकते ती आणि हवती तेवढी जिल्हा परिषद शाळा देखील ह्या माणसानं भाडू तत्वावरती कायमच्या ठेकेदारांना द्यायची सुरुवात केली आहे अरे शाळा जर माणूस ही घेत असला तर सावंतवाडी विकायला किती वेळ लागेल म्हणून सावंतवाडीकरांना मी सांगतोय शिवसैनिकांना सांगतोय आणि तीच शिवसेना हिंदवी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना आज तीच शिवसेना उद्धव साहेब पुढे घेऊन जाते त्या शिवसैनिकांना सांगतोय येत्या निवडणुकीमध्ये आपला खमक्या बाज कसा आहे हत्यार आपलं बघा निसतं कसा आहे कसं दिसतंय तर न बांड अजून असा महाग सरून कराला धक्का द्या जी केसर कराला तलपत झाली नाही पाहिजे परत निवडणूक लढवायची आणि मशाल ह्या चिन्हावरती आपलं अनमोल बटन दाबून या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करण्यासाठी या तेली साहेबाला जवळपास पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून द्यायचा आहे एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो